आज आपण बटाटा न चिरता किंवा सोडा पाणी न वापरता एकदम कुरकुरीत अशी बटाट्याची भजी पाहूया. आवाजही तुम्ही ऐकून घेऊ शकता. आहे ना एकदम कुरकुरीत आणि मस्त चवीला अप्रतिम अशी भजीची रेसिपीसाठी या ठिकाणी मी 3 हे बटाटे घेतलेले आहे. तर असे मीडियम साईजचे हे बटाटे आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिलरने हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे बटाटे सोलून झालेले आहेत. त्यानंतर खिसणी घ्यायची आहे, ज्याने आपण खोबरं वगैरे खिसतो ना तशाच प्रकारची खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीवरती हे घेतलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे अशा प्रकारे. एक बटाटा खिसून झालेला आहे. हा जो खीस आहे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकत घ्यायचा आहे. बाहेर असंच ठेवला आपण जास्त वेळ तर तो लालसर होईल, म्हणून लगेचच खिसा पाण्यामध्ये टाकत घेते. तुम्ही पाहू शकता तिघं बटाटे हे खिसून झालेले आहे. आता हा जो खीस आहे आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. पूर्ण जो टॉर्च आहे तो काढून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये आणखी पाणी टाकून असंच हे आपण बाजूला राहू देऊ. तोपर्यंत या ठिकाणी हे मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतलेले आहे. कांदेसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहे. कांद्याचे देठ काढून कांद्याची साल ही काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर मधून भाग करायचा आहे. 2 भाग करून कांदा अशा प्रकारे लांब स्लाइडमध्ये चिरायचा आहे आणि चिरताना एकदम फाईन असा बारीकच चिरायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला हा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे कांद्याच्या ज्या पाकळ्या आहे एकमेकांना चिटकलेल्या असतात त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहे. हाताने किंवा अशा प्रकारे थोडंसं चोळलं का तरीसुद्धा ते वेगळ्या होतात. जर का बारीक असा कांदा लांब स्लाईडमध्ये चिरता जमत नसेल तर अशा प्रकारची एखादी किसणी घ्यायची, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो तशा प्रकारची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती अशा प्रकारे कांदा हा किसून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम छान असा बारीक हा कांदा किसला जातो लांब असा. तुम्ही पाहू शकतात बाकीचा कांदा मी किसणीवरतीच किसून घेतलेला आहे. किसल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे थोडासा हा मोकळा करून घ्यायचा आहे किंवा हाताने असा थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे मोकळा होतो. त्यानंतर या ठिकाणी मी चॉपर घेतलेला आहे, तुम्ही खलबत्ताही घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायच्या आहे. मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलं आणि चॉपरमध्ये असं थोडंसं जाडसर हे चॉप करून घेते. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता.
असं एकदम आपल्याला फाईन बारीक याची पेस्ट नको आहे, तर अगदी थोडंसं असं हे जाडसर असायला हवं अशा प्रकारे. आता भजी बनवण्यासाठी पुढच्या कृतीकडे वळूया. एक पसरट भांडं लागणार आहे आपल्याला, असं बाउलही घेऊ शकतात. त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा बटाट्याचा किसही टाकायचा आहे. बटाट्याचा किस आत्तापर्यंत पाण्यातच होता. किस घालताना मात्र अशा प्रकारे दाबूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये असलेलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण पिळून घेतल्यानंतरच कांद्यामध्ये हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. अजिबात या किसामध्ये पाणी ठेवायचं नाही, तर पूर्णपणे अशा प्रकारे दाबूनच हा किस घालायचा आहे मैत्रिणींनो, तरच आपली ही जी भजी आहे ना छान अशी कुरकुरीत होतील. किस टाकून घेतल्यानंतर मिरची, लसूण आणि अद्रकचं जे आपण वाटण केलेलं आहे ना ती पेस्ट टाकायची आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा इतपत ही पेस्ट झालेली आहे. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही मिरची घेऊ शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिमूटभर हिंग घालते, पाव चमचा जिऱ्याची पावडर किंवा अख्खं जिरंही तुम्ही टाकू शकता पावडर नसेल तर. आता एवढं हे साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने पूर्ण साहित्य ह्या किसमध्ये, ह्या बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये पूर्ण हे मिक्स करून घेऊ. म्हणजे कांदा एकमेकांना काही चिटकलेल्या असतील कांद्याच्या पापुद्रत्या, त्याही अशा छान वेगवेगळ्या होतात. आता पूर्णपणे हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर बेसन पीठ टाकू. तर मीडियम साईजची वाटी बेसन पीठ घेतलं, 1 वाटी बेसन पीठ टाकले मीडियम साईजची. त्यानंतर साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे एवढं तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. तांदूळाच्या पिठाचा आपल्याला जास्त वापर करायचा नाही, फक्त इतपतच घालायचं आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये. तांदूळाच्या पिठामुळे भजी छान अशी कुरकुरीत होतात. पूर्ण हे जे पीठ आहे आपल्याला पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही, पाणी न घालता अशाच प्रकारे हे मिक्स करून घेत आहोत. आवश्यकतेनुसार यामध्ये आणखी बेसन पीठ टाकायचं आहे. साधारण अर्धी वाटी बेसन पीठ आणखी टाकून घेतलेलं आहे. मीडियम साईजची वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. पूर्णपणे हे मिक्स झालेलं आहे छान ह्या प्रकारे. यामध्ये आपण सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर यापैकी काही वापरायची गरज नाही. असं छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी मी लोखंडाच्या कढईचा वापर करते ही भजी तळण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही भजी आपल्याला सोडायची आहे. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स केलं ना एकदम घट्टसर होतं, कोरडं कोरडं, पण त्यानंतर काही मिनिटामध्येच म्हणजे काही सेकंदामध्येच या पिठाला थोडंसं पातळसर हे पीठ होतं. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो. आणि अशी दोन बोटावरती ही भजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे सोडायची आहे. जशी आपल्याला लहान किंवा मोठ्या आकाराची भजी करायची आहे त्यानुसार हे मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे टाकत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जेवढीही कढईमध्ये जागा आहे त्यानुसार ही भजी सोडलेली आहे. अशी काही सेकंद होऊ द्यायची, त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायची आहे आणि अशी उलटपुलट करून दोघं साईडने मस्त अशी खमंग ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता सगळी भजी मी तळून घेत आहे तोपर्यंत फ्रेंड्स तुम्हाला एक छोटीशी माझी रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जर का हा भजी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच हे चॅनल तुम्ही पाहत असाल तर मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. आता भजी ही तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता छान असा रंगावरती आलेली आहे. तुम्ही आवाजही ऐकून घेऊ शकतात. ताटामध्ये अशी भजी टाकली, मस्त असा ठुणठुणीत आवाज येत आहे भज्यांना. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल भजी किती कुरकुरीत झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीचीही राहिलेली संपूर्ण भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अशी लहान किंवा मोठ्या साईजमध्ये हवी असेल त्यानुसार ही भजी आपल्याला सोलत घ्यायची आहे, जशी तुमच्याकडे आवडतात त्यानुसार. तर भजी बनवण्याचा व्हिडिओ अतिशय सोपा आहे आणि या पावसाळ्यामध्ये तुम्ही एक वेळेस अशा प्रकारची ही भजी नक्कीच करून पहा. तुमच्या घरातील सगळ्याच मंडळींना ही भजीची रेसिपी आवडेल आणि कशी झाली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. अशा प्रकारची दुसरी भजीसुद्धा आपल्याला ही तळून घ्यायची आहे. काही सेकंदाने पलटून घेतलेली आहे आणि ह्या भजीला सुद्धा असा छान रंग आलेला आहे. त्यानंतर काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर मात्र काही सेकंद यातलं तेल पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे, म्हणजे भजी अजिबात तेलकट होत नाही. आता सुद्धा तुम्ही आवाज ऐकून घेऊ शकतात. दिसायला खूपच छान अशी आणि कुरकुरीत अशी भजीची रेसिपी आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहिलेली आहे. तर मंडळी अशी मस्त कुरकुरीत ही संपूर्ण भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे. सोबतच हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. मिरची तळत असताना आतमधून चीर द्यायची आहे, नाहीतर मिरची तळतानाही फुटेल. मीठ लावून तळून घेतलेली आहे. मस्त असा हा चविष्ट सकाळचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.